ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्री गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारा सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, आपण काल व्हिडिओ बनवलेला स्टेट बँकेवर, तर त्यात आपण काय पाहिलेलं की स्टेट बँकेत सुमारे 20 वर्षापूर्वी 1 लाख रुपयाची FD न करता 1 लाख रुपयाचे शेअर्स घेतले असते तर त्याचे आज किती रुपये झालेले आहेत, तो काल आपण व्हिडिओ बनवला होता. तर त्यात आपण पाहिलं की स्टेट बँकेत 20 वर्षापूर्वी 1 लाख रुपये ठेवले असते, म्हणजे स्टेट बँकेच्या शेअर्समध्ये 20 वर्षापूर्वी 1 लाख रुपये गुंतवले असते तर ते जे काल म्हणजेच आज करंट व्हॅल्यूला 1,10,60,000 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, काल मी व्हिडिओ तो बनवला तेव्हा मी सांगितलेलं की स्टेट बँकेत 20 वर्षापूर्वी जी रक्कम ठेवलेली ती इतकी प्रचंड प्रमाणात वाढलेली आहे, तेव्हा तो स्टेट बँकेचा शेअर्स गुंतवणुकीसाठी उत्तम असणार. परंतु मित्रांनो, आज करंट वेळेला म्हणजेच आज वर्तमान काळात स्टेट बँक ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे पाहणे गरजेचे आहे. तर त्याचा मी आत्ता व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, तो व्हिडिओ संपूर्ण पहा किंवा ऐका ही विनंती. तर प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात महत्त्वाचा पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे एकूण मार्केटची स्थिती. मित्रांनो, एकूण मार्केट म्हणजे काय, तर आपलं निफ्टी निर्देशांक म्हणजे टॉप 50 कंपन्यांच्या समूहांचा जो निर्देशांक असतो त्याला निफ्टी निर्देशांक असे म्हणतात. आणि मित्रांनो, आज दिनांक आहे 12 जानेवारी 2026 आणि आज निफ्टी निर्देशांक 25,790 अंकांवर बंद झालेला आहे. मित्रांनो, निफ्टी निर्देशांकाच्या 52 वीक हाय जर किंमत बघितली तर ती होती 26,373 अंक. तर मित्रांनो, 26,373 अंक ही निफ्टी निर्देशांकाची 52 वीक हाय अंक आहे. आणि काल तो सॉरी आज 12 जानेवारी 2026 रोजी निफ्टी निर्देशांक 25,790 अंकांनी बंद झालेला आहे. म्हणजे एकूण जर बघितलं तर 52 वीकशी तुलना करता निफ्टी निर्देशांक आज एकूण 2.21% खाली आहे. म्हणजेच आता मंदीच्या स्थिती सदृश्य स्थिती आहे. मित्रांनो, तर आपण बघितलं की एकूण मार्केट सध्या मंदीच्या उंबरठ्यावर आहे. तर मित्रांनो, आता आपण स्टेट बँक ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हे पाहणार आहोत. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सर्वात पहिला मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. मित्रांनो, SBI म्हणजे स्टेट बँक ऑफ इंडिया he company मित्रांनो बँक सेक्टरमधील आहे आणि पब्लिक श्रेणीतील आहे. तर मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना दुसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू. मित्रांनो, करंट व्हॅल्यू म्हणजे काय, तर चालू किंमत. आज दिनांक आहे 12 जानेवारी 2026 आणि आज स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 1015 रुपये 15 पैसे ह्या किमतीला क्लोज झालेला आहे. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना तिसरा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीच्या शेअरची 52 वीक हाय व 52 वीक लो किंमत. मित्रांनो, 52 वीक हाय, 52 वीक लो म्हणजे काय, तर त्या कंपनीचा जो शेअर बाजारात शेअर्स आहे तर त्या शेअरची 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती किंमत झालेली तो असतो 52 वीक हाय व 13 महिन्यात कमीत कमी किती किंमत झालेली तो असतो 52 वीक लो. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा 52 वीक हाय किंमत जर बघितली तर ती होती 1024 रुपये आणि 52 वीक लो किंमत जर बघितली तर ती आहे 680 रुपये. आणि मित्रांनो, आज स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा शेअर्स 1015 रुपयाला मिळत आहे, म्हणजे साधारणपणे स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा शेअर्स आत्ता 52 वीक हायवर आहे. आणि मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या बाबतीत अशीच 2 वर्ष मागं गेल्यास स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 600 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत अशीच 5 वर्ष मागं गेल्यास 5 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 269 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागं गेल्यास 10 वर्षातील कमीत कमी किंमत पाहिल्यास स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स 155 रुपयाला मिळत होता. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा अभ्यास करताना चौथा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल. मित्रांनो, बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीच्या शेअरची करंट व्हॅल्यू गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर्स आत्ता करंट व्हॅल्यूला जर विकले तर ती किंमत किती होईल, तिला त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल म्हणजेच बाजार भांडवल असे म्हणतात. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचे आजचे मार्केट कॅपिटल आहे 9,37,046 करोड रुपये. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना पाचवा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचा मागील 5 वर्षाचा नफा किंवा तोटा. म्हणजे त्या कंपनीला मागील 5 वर्षात नफा झालेला की तोटा झालेला व तो किती झालेला हे पाहणे. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीला 2025 साली 79,052 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 68,224 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2023 साली 56,609 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2022 साली 36,395 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. 2021 साली 24,317 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झाला होता. मित्रांनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा पाहणे अत्यंत गरजेचे असते, तो म्हणजे त्या कंपनीचं share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे जे शेअर बाजारात शेअर्स आहेत तर ते कोणत्या कोणत्या घटकाकडे सध्या किती किती टक्के आहे ते पाहणे. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे सध्या कोणते कोणते घटक किती किती टक्के मालक आहे ते पाहणे. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठा सध्या गुंतवणूकदार घटक आहे प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीत 55.3% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहे DII म्हणजे डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर ह्यामध्ये कोण कोण येतं, ह्यामध्ये आपल्या मोठमोठ्या भारतीय बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो आणि त्यांचा हिस्सा स्टेट बँक ऑफ इंडिया या कंपनीत 27.57% आहे. मित्रांनो, पुढचे मोठे गुंतवणूकदार घटक जर बघितले तर ते आहेत FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच विदेशी गुंतवणूकदार संस्था. तर त्यांचा हिस्सा स्टेट बँक ऑफ इंडिया या कंपनीत 9.49% आहे. तर मित्रांनो, आत्ताच आपण स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले. तर ह्या 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1, मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीला 2021 साली 24,317 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 79.52 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. ज्या कंपनीला मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिट झालेला आहे, त्या नेट प्रॉफिटमध्ये भरघोस अशी वाढ आहे.
मित्रांनो, त्यामुळेच स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 600 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 269 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 155 रुपयाला मिळत होता, तोच स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा एक शेअर सध्या करंट व्हॅल्यूला 1015 रुपये 15 पैसे ह्या किमतीला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी कमीत कमी 600 रुपये. मित्रांनो, लक्षात घ्या, कोणत्याही कंपनीचा कमीत कमी एक शेअर्स घेता येतो किंवा त्याच्या पटीत कितीही शेअर्स घेता येतात. परंतु आता आपण अभ्यासासाठी एकच शेअर जर पकडला तर स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 600 रुपये गुंतवले असते, 5 वर्षापूर्वी 269 रुपये गुंतवले असते, 10 वर्षापूर्वी 155 रुपये गुंतवलेले असते, ते जे आत्ता करंट व्हॅल्यूला 1015 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, म्हणजेच स्टेट बँकेत गुंतवलेल्या 155 रुपयाचे 10 वर्षात 1015 रुपये म्हणजे 1015 रुपये झालेले आहेत. जे 155 रुपयाचे 1015 रुपये झालेले आहेत. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2. निष्कर्ष क्रमांक 2 काय निघतो की स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचं शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितलं तर त्यात सर्वात मोठे सध्या गुंतवणूकदार घटक आहेत प्रमोटर म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक. तर त्यांचा हिस्सा 55.3% म्हणजे अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, जी कंपनी गुंतवणुकीसाठी प्रमोटर होल्डिंग जे शेअर होल्डिंग पॅटर्ननुसार गुंतवणुकीसाठी उत्तम असते त्यात प्रमोटर होल्डिंग हे कमीत कमी 50% किंवा त्याच्यापेक्षा अधिक असते. परंतु स्टेट बँकेत ते सध्या 55.3% म्हणजे अतिशय उत्तम आहे. तर मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3. निष्कर्ष क्रमांक 3 काय निघतो की स्टेट बँक ऑफ इंडिया he company मागील 5 वर्षापासून सतत नेट प्रॉफिटमध्ये राहिलेली कंपनी आहे. प्रमोटर होल्डिंगसुद्धा 50%हून अधिक आहे. त्यामुळेच ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. परंतु मित्रांनो, लक्षात घ्या, कोणतीही कंपनी गुंतवणुकीसाठी किती जरी उत्तम असली तरी त्याच्यात 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने म्हणजेच प्रॉफिट बुकिंग किंवा एकूण जागतिक बाजारातील मंदी, त्यामुळे एकूणच मार्केट खाली आल्यामुळे किंवा कोणत्याही कारणाने त्या कंपनीचा शेअर जर 52 वीक हायपासून खाली येत असेल तर ती गुंतवणूकदारांसाठी अतिशय सुवर्ण संधी असते. तर मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीचा शेअर्स जेव्हा जेव्हा 52 वीक हायपासून कोणत्याही कारणाने जेव्हा खाली येईल तेव्हा आत्ता वार्षिक विश्लेषणानुसार स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीत टप्प्याटप्प्याने गुंतवणूक करण्यास काहीही हरकत नाही. स्टेट बँक ऑफ इंडिया ही कंपनी सध्या गुंतवणुकीसाठी अतिशय उत्तम आहे. मित्रांनो, स्टेट बँक ऑफ इंडिया ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. कोणतीही अडचण किंवा समाधानी असाल तर कमेंट करा. तसेच आपल्या आप्तेष्टांना आपण बनवलेले सर्व व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच प्रिय बंधू भगिनींनो, एक आव्हान, आपण जे सध्या कंपनीचा अभ्यास व त्यातून निघालेले निष्कर्ष हे क्रमशः व्हिडिओ बनवतोय ते ऑलरेडी मार्केटमध्ये असणाऱ्या आपल्या बंधू भगिनींना अतिशय मार्गदर्शक ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय माहीतच नाही त्यांच्यासाठी आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीन सदर चालू केलेले असून त्यात ते प्लेलिस्ट त्याची स्वतंत्र बनवलेली आहे. तर ज्या बंधू भगिनींना शेअर्स म्हणजे काय हेच माहीत नाही त्यांनी ते शेअर बाजार अभ्यासक्रमाचे सर्व व्हिडिओ क्रमशः पहा ही विनंती. त्याची प्लेलिस्ट मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ठेवणार आहे, तर तुम्ही ते शेअर बाजार अभ्यासक्रम हे सदरातील सर्व व्हिडिओ क्रमशः पहा ही विनंती. भारत माता की जय.